हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी आरती आपल्या शिवसृष्टी यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बऱ्याच दिवसातून व्हिडिओ बनवत आहोत. ॲक्च्युली बरेच खूप सारे ट्रेनिंग सध्या चालू आहेत. दिवाळीनंतर बऱ्याच मैत्रिणी scooty शिकत आहेत, तर तुम्हीसुद्धा स्टेप बाय स्टेप scooty शिका. तर ह्या आपल्या ज्या activaवरती ज्या आहेत त्या पद्मा मॅडम आहेत आणि scootyवरती ज्या आहेत त्या शर्मिला मॅडम आहेत. तर ॲक्च्युली काय होतं आहे, पद्मा मॅडम यांनी scootyवरती छान प्रकारे प्रॅक्टिस केलेली आहे. तर आता त्या activa आज त्यांनी पहिल्यांदाच हातात घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, आज पद्मा मॅडम पहिल्यांदाच activa चालवणार आहेत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, कारण तुम्हालासुद्धा याच्यातून मोटिवेशन हे भेटणार आहे. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. चला ठीक आहे. तर शर्मिला मॅडम यांचा ट्रेनिंगचा तिसरा दिवस आहे, त्यामुळे ते आज गाडी कंट्रोल करायला शिकत आहेत. तर पद्मा मॅडम यांनी छान प्रकारे गाडी चालवलेली आहे, 5-6 दिवस झाले. तर आज त्या activaवरती प्रॅक्टिस करत आहेत, पाहू शकता. खूप छान कॉन्फिडन्स क्रिएट झालेला आहे, टर्न वगैरे छान प्रकारे घेत आहेत. ऑन रोडसुद्धा त्यांनी scootyवरती प्रॅक्टिस ही केलेली आहे. खूप छान, खूप छान, खूप छान मॅडम. शर्मिला मॅडम स्टार्ट करा, घाबरू नका, समोर लक्ष ठेवा. जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत आपल्याला हळूहळू आपलं अंतर हे वाढवायचं आहे आणि स्टेप बाय स्टेप scooty शिकायची आहे. व्हेरी गुड, खूप छान. महत्त्वाचं म्हणजे कंट्रोल हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे किती पण घाबरलेला असाल तर पटकन तुम्हाला ॲक्सिलेटर कमी करून हळूहळू ब्रेक हा देता आला पाहिजे. तर खूप छान असं कंट्रोल आलेलं आहे त्यांना, स्वतःमध्ये कॉन्फिडन्स त्यांच्यामध्ये क्रिएट झालेला आहे. पण थोडंसं म्हणजे ह्या गाडीमध्ये आणि या गाडीमध्ये, scootyमध्ये आणि activaमध्ये काय फरक आहे हे त्यांना माहिती करून घ्यायचं होतं, म्हणून ते आता सध्या activaवरती प्रॅक्टिस करत आहेत. हां, तर मैत्रिणींनो, मला तुम्हाला हे सांगायचं आहे की activaमध्ये आणि scootyमध्ये काय फरक आहे. कारण activa थोडीशी वजनाने जड असल्यामुळे तुम्हाला ती बॅलन्स करायला आणखीन सोपी जाते. तर असं वाटून घ्यायचं नाही की scooty कंट्रोल करता आली की दुसरी कोणती गाडी चालवू शकेन की नाही, पण तुम्ही आरामात चालवू शकता. महत्त्वाचं काय आहे, सगळ्या गाड्यांचे फंक्शन्स हे एकसारखेच असतात, तर वजनामध्ये थोडासा गाड्यांचा फरक असतो, पण जेवढी जास्त वजनाने जड गाडी असेल तेवढी तुम्ही बॅलन्स छान प्रकारे करू शकता. तर शर्मिला मॅडमसुद्धा खूप छान गाडी कंट्रोल करत आहेत. म्हणजे ते आता एनी टाईम थांबवू शकतात, गाडी कंट्रोल करू शकतात. म्हणजे चुकून जरी त्यांच्याकडून जरी ॲक्सिलेटर रेस जरी वाढली तर त्या आरामात ॲक्सिलेटरला कमी करून हळूहळू ब्रेक हे देऊ शकतात. बऱ्याचदा काय होतं, चुकून घाबरल्याने चुकून ॲक्सिलेटर हा वाढतो, ती चूक आता त्यांच्याकडून होत नाही आहे. म्हणजे त्या गाडी कंट्रोल आरामात करू शकतात. त्यांचा आजचा ट्रेनिंगचा फक्त आणि फक्त तिसरा दिवस आहे. छान प्रकारे त्यांच्यामध्ये कॉन्फिडन्स क्रिएट झालेला आहे. त्यांच्यामध्ये आत्मविश्वास तेवढा आहे की ते आता गाडी कंट्रोल करू शकतात. चुकून रेस वाढवत नाहीत त्या. पाहू शकता तुम्ही. व्हेरी गुड, व्हेरी गुड, खूप छान. तर हे पहा मैत्रिणींनो, परत एकदा पद्मा मॅम खूप छान तुम्हाला कॉन्फिडंटली गाडी चालवून दाखवत आहेत. तर असं अजिबात वाटून घेऊ नका की scooty आणि activa या दोन्हीमध्ये काय फरक असेल, scooty आली की चालवता आली की activa जमेल की नाही, हा जो काही तुमच्या मनातील प्रश्न आहे तो तुम्ही काढून टाकायचा आहे. तर आता पद्मा मॅडम आहेत, तर त्यांच्याचकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया की त्यांना कसं वाटते स्कूटीवरती प्रॅक्टिस करताना आणि activaवरती प्रॅक्टिस करताना. तर मॅडम, काय फरक वाटतं दोन्ही गाड्यांमध्ये तुम्हाला?
फरक म्हणजे आधी मी scooty चालवली 8 एक दिवस, ती एकदम हलकी वाटली. पण आज मी firsttimeactiva हातात घेतली. मी आधी घाबरत होते की मला ती झेपेल की नाही, माझे पाय टेकतील की नाही. पण साधारणतः activa खूप छान वाटली मला, कारण त्याच्यावर कंट्रोल जास्त जमतो.
तर तुम्ही असं अजिबात वाटून घेऊ नका की scooty ही वजनाने हलकी आहे, मग मला scooty चालवता येते पण दुसरी गाडी जमेल की नाही किंवा माझे पाय वगैरे पोचत आहेत की नाही, असं अजिबात वाटून घ्यायचं नाही. आजकाल तुम्ही पाहत असाल की छोटी छोटी मुलंसुद्धा छान प्रकारे गाडी चालवू शकतात, गाडी कंट्रोल करू शकतात. महत्त्वाचं काय आहे, तुम्हाला कंट्रोल गाडी करता आली पाहिजे आणि बॅलन्सिंग करता आली पाहिजे.
कंट्रोल करणं.
तर मॅडम, कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम छान. आणि मला खूप असं सांगूशी वाटतंय की मी 2-3 ठिकाणी चौकशी केली, पण मला ह्या मॅडम इतकं कोणी छान समजून सांगितलं नव्हतं. त्यांनी खूप छान मला कॉन्फिडन्स दिला माझ्या स्वतःच्यात, कारण मी खूप घाबरत होते. मी खूप आधी खूप वर्षापूर्वी गाडीवरून पडले होते, त्याच्यावर मी गाडी सोडून दिली होती, चालवता येत नव्हते, मी मागे बसले होते. ती मला भीती होती की मी पडेल का, मला काय होईल का. पण मॅडमनी पहिल्याच दिवशी ती माझी भीती सगळी घालवली आणि छान प्रकारे मला तिसऱ्याच दिवशी scooty चालवता आली. चौथ्या दिवशी मी हळूहळू चढ उतार शिकले. त्याच्यानंतर हळूहळू त्यांनी माझ्यात कॉन्फिडन्स इतका क्रिएट केला की मी रोडपर्यंत गेले. आणि परवाच्या दिवशी गुरुवारी आम्ही स्वामीनारायण मंदिर इथे दोघीजणी मी त्यांना डबल सीट घेऊन गेले. हा अनुभव माझा खूप छान आहे की त्यांनी माझ्यात खूप छान कॉन्फिडन्स क्रिएट केला.
तर मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा असं मॅडमसारखं स्टेप बाय स्टेप शिका, कारण स्टेप बाय स्टेप शिकला तर कोणतीही गोष्ट अवघड नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे गाडीही चालवता आलीच पाहिजे प्रत्येक मैत्रिणीला. तर आपल्या चॅनलवरती मी व्हिडिओचे 1 ते 4 पार्ट असे बनवलेले आहेत, ते नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, thank you, धन्यवाद.